आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र. केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर 10 वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र,
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, परभणी. मोबाईल 9975512126.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
Parbhani येथील अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांची पदोन्नतीनं अप्पर आयुक्त विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर या पदावर नुकतीच पदस्थापना झाली आहे. या निमित्तानं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज त्यांना निरोप देण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण हे होते. यावेळी जिल्हाधिकारी म्हणाले की डॉक्टर प्रताप काळे हे महसूल विभागातील भीष्म पितामह आहेत. त्यांच्या कार्यामुळं परभणी प्रशासन अधिक सक्षम झालं असे गौरवोद्गार त्यांनी काढले. तर पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी डॉक्टर काळे यांच्या कार्याचा गौरव करून त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तर सत्काराला उत्तर देताना डॉक्टर प्रताप काळे यांनी परभणीतील आपला कार्यकाळ अतिशय आनंददायी होता. प्रशासन आणि जनता हे माझे केंद्रबिंदू राहिले. समाधान देणारं आणि लोकाभिमुख प्रशासन करणं हे माझे ध्येय होतं असंही यावेळी त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला महापालिकेचे आयुक्त नितीन नार्वेकर, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हाधिकारी, सर्व उपविभागीय अधिकारी आणि महसूल सर्व सर्व विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त परभणी जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं आज सकाळी रन फॉर युनिटी या एकता दौड कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. शहरातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीतून सुरुवात झालेल्या या दौडीचा समारोप जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये करण्यात आला. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या वसमत रस्त्यावरील प्रवेशद्वारासमोर जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी हिरवी झेंडी दाखवून या एकता दौडीचा शुभारंभ केला. याप्रसंगी जिल्हा पोलीस दलातील अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
राष्ट्रीय एकता दिवस आणि आधुनिक भारताचे शिल्पकार भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टी परभणी महानगरच्या वतीनं रन फॉर युनिटी या पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज स्मारक इथं गोमाता पूजनानं झाली. यावेळी पालकमंत्री मेघना बोर्डीकर, माजी मंत्री सुरेश वरपुडकर, भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजीराव भरोसे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, डॉक्टर केदार खटिंग, प्रेरणा वरपुडकर यांच्या हस्ते पूजन आणि दीप प्रज्वलन करण्यात आलं. यानंतर मान्यवरांच्या हस्ते रन फॉर युनिटी पदयात्रेचा शुभारंभ करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथून सुरू झालेली ही यात्रा गांधी पार्क इथपर्यंत आल्यानंतर संपन्न झाली. या पदयात्रेमध्ये हजारो परभणीकरांनी उत्साहानं सहभाग घेत राष्ट्रीय एकता, अखंडता आणि देशभक्तीचा संदेश दिला. परभणी शहरातील एका 38 वर्षीय गर्भवती महिलेची गंभीर वैद्यकीय परिस्थितीमध्ये आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या RP हॉस्पिटलच्या तत्पर वैद्यकीय सेवेमुळे तिला जीवदान मिळाले. या महिलेच्या गर्भातील बाळ मृत झाल्यानं तिला अतिरिक्त रक्तस्राव आणि वाढलेला रक्तदाब यासारख्या गंभीर समस्यांना सामोरं जावं लागलं. यावर मात करत RP हॉस्पिटलनं महिलेचा जीव वाचविला आहे. गरोदरपणाचे 9 महिने पूर्ण झाल्यानं तिची परिस्थिती आणखीनच नाजूक बनली होती. ही महिला परभणीतील RP हॉस्पिटलमध्ये दाखल झाली. तिथं तिच्यावर तातडीनं उपचार करण्यात आले. अनुभवी डॉक्टरांच्या नेतृत्वाखाली ही शस्त्रक्रिया अवघ्या 30 मिनिटांमध्ये यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आली. शस्त्रक्रियेदरम्यान मृत गर्भ काढून टाकण्यात आला. मात्र या प्रक्रियेत महिलेला अतिरिक्त रक्तस्रावाचा सामना करावा लागला. त्यामुळे तिची गर्भपिशवी निळी पडली होती. शस्त्रक्रियेदरम्यान गर्भपिशवीतून सुमारे 1 किलो वजनाच्या रक्ताच्या गाठी काढण्यात आल्या, तर महिलेच्या शरीरातून 1 ते 1.5 लिटर रक्तस्राव झाल्याचंही डॉक्टरांनी सांगितलं. या जटिल शस्त्रक्रियेमध्ये RP हॉस्पिटलचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर आमिर तडवी व तज्ज्ञ डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका पार पडली. डॉक्टर भीमराव कनकुटे आणि डॉक्टर फरहा तडवी यांनी या शस्त्रक्रियेचं नेतृत्व केलं. परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातून भरदिवसा एका सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला चारचाकी वाहनातून पळवून नेल्याचा प्रकार गुरुवारी उघडकीस आला आहे. नईमुद्दीन हमीदुद्दीन सिद्दीकी, राहणार इक्बाल नगर असं पळवून नेलेल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्याचं नाव आहे. सिद्दीकी हे जिल्हा सहकारी बँकेतून लिपिक म्हणून सेवानिवृत्त झाले असून सध्या ते खाजगी क्षेत्रामध्ये सहाय्यक म्हणून काम करतात. नेहमीप्रमाणे गुरुवारी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमाराला सिद्दीकी कामानिमित्त घरातून स्कूटी क्रमांक MH 22 8656 घेऊन घराबाहेर पडले. दरम्यान त्यांचा मुलगा सिद्दीकी कमरुद्दीन नईमुद्दीन यांना सकाळी 9:30 ते 10 वाजण्याच्या सुमारास अज्ञात व्यक्तीनं त्यांच्या वडिलांना छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातून चारचाकी वाहनातून पळवून नेल्याचं समजलं. या प्रकरणी नवा मोंढा पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
परभणी शहरातील वसमत रोडवर औद्योगिक वसाहत परिसरातील समोरील बाजूला असलेल्या भागामध्ये भाड्याच्या घरामध्ये वेश्या व्यवसाय चालवला जात होता. याबाबत अनैतिक मानवी व्यापार कक्षाला माहिती मिळाली आणि 30 ऑक्टोबर रोजी दुपारी 4:30च्या सुमाराला पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकत पीडित महिलांची सुटका केली. या प्रकरणी एका महिलेवर नवा मोंढा पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक गोपी सोनेत यांनी याबाबतची तक्रार दिली. पोलिसांच्या पथकाला वसमत रोडवर एक महिला किरायाच्या घरामध्ये वेश्या व्यवसाय करत असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी बनावट ग्राहक पाठवून सदर बाबीची खात्री केली आणि त्यानंतर तिथं छापा टाकण्यात आला. या ठिकाणी पीडित महिला आढळून आल्या आहेत. जिंतूर तालुक्यातल्या बोरी इथं परभणी रोडवर आज सायंकाळी 5:30 सुमाराला झालेल्या 3 वाहनाच्या विचित्र अपघातामध्ये 2 पुरुष आणि एक महिला गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेतील सर्व जखमींना उपचारासाठी परभणी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. जिंतूरहून परभणीकडे प्रवाशांना घेऊन जाणाऱ्या ऑटो क्रमांक MH 22 AP 4367 आणि परभणीहून जिंतूरकडे जाणारी स्विफ्ट कार MH 16 BC 0879 याच्यात बोरी येथील नायरा पेट्रोल पंपासमोर समोरासमोर धडक झाली. त्याचवेळी रस्त्यावर एक मालवाहू ऑटो MH 15 DK 5061 हा उभा होता. प्रवासी ऑटो मालवाहू ऑटोला ओव्हरटेक करत असताना हा अपघात झाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. या भीषण धडकेमध्ये प्रवासी ऑटो आणि कारचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून ऑटोमधील प्रवासी गंभीररित्या जखमी झाले आहेत. तातडीनं घटनास्थळी पोहोचलेल्या नागरिकांनी आणि पोलिसांनी जखमीला अँब्युलन्सद्वारे परभणीच्या जिल्हा रुग्णालयात दाखल केले. नांदेडहून अमृतसरकडे जाणाऱ्या सचखंड सुपरफास्ट एक्सप्रेस गाडीच्या वातानुकूलित डब्यातून अचानक धूर निघाल्यानं प्रवाशांमध्ये काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं. मात्र प्रवाशांच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला आहे. या घटनेनंतर गाडीला चुडावा रेल्वे स्थानकावर सुमारे 20 मिनिटं थांबवण्यात आलं. सुदैवानं या घटनेत कुठलीही दुर्घटना किंवा नुकसान झालं नाही, अशी माहिती रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आली आहे. नांदेड स्थानकावरून सुटलेली सचखंड एक्सप्रेस नियोजित वेळेनुसार अमृतसरकडे निघाली होती. ही गाडी लिमगाव ते चुडावा दरम्यान आली असताना अचानक B4 आणि B5 या वातानुकूलित डब्यांमधून धूर निघू लागला. हे पाहताच काही प्रवाशांनी तात्काळ अलार्म चेन ओढून गाडी थांबवली. या घटनेबाबत कुठलीही अनुचित प्रकार किंवा नुकसान झालेलं नाही, अशी माहिती देण्यात आली आहे.
आधुनिक भारताचे शिल्पकार आणि भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त तसंच भारताच्या कणखर आणि दूरदर्शी नेत्या स्वर्गीय श्रीमती इंदिरा गांधी यांच्या स्मृतिदिनानिमित्त परभणी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. याप्रसंगी भगवानराव वाघमारे, बंडू पातलिंग, अमोल जाधव, गौस बागवान, श्रीराम जाधव, वैजनाथ देवकते, दिगंबर खरोडे आदींची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यातील सर्व गोशाळांना प्रति गोवंश पोषण आहार व विकास निधी तात्काळ देण्यात यावा अशी मागणी नवोदय रामकृष्ण हरी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष परमपूज्य श्री संदीप शर्मा यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले आहे. त्यामध्ये गोशाळांना प्रतिदिन प्रति गोवंश 100 रुपये इतकं अनुदान तात्काळ देण्यात यावं, सर्व गोशाळांसाठी अवसंरचना कोष तयार करून चारा, पाणी, वैद्यकीय सेवा व आश्रयाची सुविधा उपलब्ध करून द्यावी, तसंच राज्यातील सर्व गोशाळांना समान न्यायानं आर्थिक विकास निधी देण्यात यावा आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. शिवसेनेच्या जिल्हा संघटकपदी डॉक्टर मदन लांडगे यांची नियुक्ती करण्यात आल्याबद्दल त्यांचा पाथरी येथील काच बसवेश्वर मठ इथं काशीनाथ शिवाचार्य महाराज आणि समाजातील नागरिकांच्या वतीनं आज सत्कार करण्यात आला. तर डॉक्टर मदन लांडगे यांच्या नियुक्तीबद्दल परभणी इथंही मित्रपरिवाराच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. पाथरी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अनिल लखाते यांच्या विरोधात अखेर अविश्वास ठराव दाखल करण्यात आला आहे. आज माजी आमदार आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाबाजानी दुर्राणी यांच्या उपस्थितीमध्ये हा ठराव जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांच्याकडे सादर करण्यात आला आहे. गेल्या काही महिन्यापासून लखाते यांच्या कार्यपद्धतीबाबत नाराजीचा सूर व्यक्त होत होता. यापूर्वी अविश्वास ठराव आणण्याची हालचाल झाली होती, मात्र पुरेसं संख्याबळ नसल्यानं तो प्रस्ताव अपुरा ठरला होता. अखेर काँग्रेस जिल्हाध्यक्ष दुर्राणी यांच्या पुढाकारानं बहुतांश संचालकांनी ठराव दाखल करत या परिस्थितीला नवं वळण दिले. प्रस्तावावर माजी आमदार दुर्राणी, सईद खान यांच्या गटातील एकनाथ घाडगे, किरण टाकळकर, संतोष गलबे, संजीव सत्वधर, गणेश दुगाने, शेख दस्तगीर, शेख हसन, शेख धर्मे, विजयकुमार सीताफळे, अशोक आरबाड, संदीप टेंगसे, आनंद धनले, सय्यद गालिब आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
मराठवाड्यातील हवामान अंदाज व्यवस्था अधिक बळकट करण्याच्या दिशेनं महत्त्वाचं पाऊल उचलण्यात आलं असून राज्याच्या सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण आणि पाणीपुरवठा राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या पाठपुराव्यानंतर परभणी विभागासाठी मिशन मौसम योजनेअंतर्गत नवीन C band Doppler weather radar बसवण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारनं मंजूर केला आहे. केंद्रीय विज्ञान व तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी पाठवलेल्या पत्राद्वारे ही माहिती दिली आहे.
महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर इथं चालत असलेल्या शेतकरीच्या आंदोलनाला कर्जमाफी व इतर मागण्यांसाठी पूर्णा तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी जाहीर पाठिंबा दर्शवत येथील नायब तहसीलदार प्रशांत धारकर यांना आज निवेदन दिले. यावेळी माणिकराव सूर्यवंशी यांनी महाराष्ट्रातील शेतकरी कर्जमाफी तसंच नापिकी आणि ओला दुष्काळ यामध्ये भरडला जातोय. अशावेळी शासनानं त्वरित शेतकऱ्यांची कर्जमाफी करून इतर सर्व मागण्या मान्य कराव्यात असं आवाहन केलं. यावेळी माणिकराव सूर्यवंशी, पुंडलिक जोगदंड, संतोष कराळे, संदीप भोसले, चंद्रकांत कराळे, ज्ञानोबा कदम, गंगाधर कदम, माधव ढोणे, माणिक पातळी, तुकाराम सालपे, शिवाजी बोबडे, गजानन कदम आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. भारताचे पहिले उपपंतप्रधान, गृहमंत्री लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आणि देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी संजय सिंह चौहान यांनी त्यांच्या प्रतिमांना पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरी करण्यात येते. या निमित्तानं जिल्हाधिकारी यांनी उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय एकतेची शपथ दिली. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हाधिकारी अनिता भालेराव, निवडणूक उपजिल्हाधिकारी अरुणा संगेवार, तहसीलदार रामदास कोलगणे, नायब तहसीलदार प्रशांत वाकोडकर, सतीश रेड्डी, सुग्रीव मुंडे, नानाजी भेंडेकर आदींची उपस्थिती होती. बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेत एका महिलेच्या गळ्यातील 10 ग्राम वजनाचे 40,000 रुपये किमतीचं सोन्याचं गंठण लंपास करण्यात आले. ही घटना मानवतच्या बसस्थानकामध्ये घडली आहे. या प्रकरणी मानवत पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. श्याम नाणेकर यांनी याबाबतची फिर्याद दिली असून 27 ऑक्टोबरच्या सकाळी फिर्यादीची बहीण योगिता पवार, आई शशिकला नाणेकर आणि वडील निवृत्ती नाणेकर हे कपडे खरेदीसाठी पोंढळ येथून मानवतला आले होते. खरेदी झाल्यानंतर दुपारी 3:15च्या सुमाराला योगिता पवार यांनी फिर्यादीला फोन करून मानवत ओझूर बसनं गावाकडे येत असताना गळ्यातील सोन्याचं गंठण चोरीला गेल्याचं सांगितलं. यावेळी बसमधील प्रवाशांची विचारपूस करण्यात आली, मात्र चोरटा मिळून आला नाही. 40,000 रुपये किमतीचं 10 ग्रॅम वजनाचं सोन्याचं गंठण चोरून नेल्याप्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. जिंतूर तालुक्यात तलावात कपडे धुण्यासाठी गेल्यावर बुडालेल्या दोन बहिणींपैकी एकीचा गुरुवारी 30 ऑक्टोबर रोजी मृत्यू झाला होता, तर दुसऱ्या बहिणीवर परभणीच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू होते. या बहिणीचाही आज 31 ऑक्टोबरच्या पहाटे सुमाराला मृत्यू झाला आहे. घटनेतील दोन्ही बहिणी मयत झाल्या आहेत. जिंतूर तालुक्यातल्या कुऱ्हाडी शिवारात 30 ऑक्टोबर रोजी दुपारच्या सुमाराला कपडे धुण्यासाठी गेलेल्या पूजा चव्हाण व संध्या चव्हाण या दोन्ही बहिणी तलावात बुडाल्या होत्या. शोध मोहिमेनंतर पूजा चव्हाण मिळून आली होती. तिला सुरुवातीला जिंतूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. प्रकृती गंभीर असल्यानं पुढील उपचारासाठी परभणीच्या जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान पूजा चव्हाण हिचाही मृत्यू झाला आहे. परभणी शहरातील रेल्वे स्थानकाजवळील महानगरपालिकेच्या सावली बेघर निवारा केंद्रामध्ये 29 ऑक्टोबर रोजी दिवाळीच्या पार्श्वभूमीवर गरजू आणि बेघर लाभार्थ्यांसाठी फराळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हा उपक्रम चंद्रशेखर आझाद क्रीडा व व्यायाम प्रसारक मंडळाच्या वतीनं राबवण्यात आला. याप्रसंगी शोएब बेग, फेरोज बेग व संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.